काँग्रेस नेत्या प्रियंका गांधींच्या अडचणी वाढणार आहेत. प्रियंका गांधी यांचं नाव ईडीच्या आरोपपत्रात दाखल करण्यात आलंय. हरियाणातील फरीदाबादमधील जमीन खरेदी विक्री प्रकरणी ईडीनं आरोपपत्रात त्यांचं नाव लिहिलंय. दोन हजार सहा सालातलं हे प्रकरण आहे. जमीन खरेदी विक्री प्रकरणी प्रियंका गांधींचं ईडी चार्जशीटमध्ये नाव दाखल झाल्यानंतर नाना पटोलेंनी भाजपवर निशाणा साधला. मोदी सरकार गांधी परिवाराला घाबरतंय. भाजपची पिल्लावळ गांधी परिवाराचं नाव घेऊन आरोप केल्याशिवाय राजकारण करू शकत नाही. खोटे गुन्हे दाखल करून राजकारण करण्याची परंपरा भाजपची असल्याची टीका पटोलेंनी केली. कतारमध्ये आठ भारतीयांना ठोठावलेली फाशीची शिक्षा रद्द करण्यात आली आहे. मोदी सरकारच्या मुत्सद्देगिरीचं हे यश मानलं जात आहे. या आठ भारतीयांना सुनावण्यात आलेली मृत्यूदंडाची शिक्षा कमी करण्याचा निर्णय कतारमधील कोर्टानं घेतलाय. परराष्ट्र मंत्रालयानं ही माहिती दिली. शिक्षा झालेले सगळे भारतीय नौदलाचे माजी अधिकारी आणि कर्मचारी आहेत.
कहीं ना कहीं इसमें राहत का रास्ता भी निकला था.
संभाजीनगरच्या खासगी रुग्णालयात पाच दिवसांच्या उपचारानंतर मनोज जरांगेंना घरी सोडण्यात आलं. अशक्तपणा, खोकला, सर्दी आणि किडनीला सूज असा त्यांना त्रास जाणवत होता. आता त्यांची प्रकृती ठणठणीत झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. रुग्णालयातून डिस्चार्ज मिळताच जरांगे पाटील जालन्यात अंतरवाली सराटी आपल्या गावाकडे रवाना झाले.